जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाविरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार संघटनेच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पारोळा प्रतिनिधी रोहित जाधव. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी प्रोटोकॉलचं कारण देत निवेदन स्वीकारलं नाही, त्यामुळे संतप्त शेतकरी आक्रमक झाले. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट उघडून दालनाकडे सरसावले. काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. यानंतर चर्चेसाठी जिल्हाधिकारी तयार झाले. मात्र पीक विमा विषयावर उपे अपेक्षित माहिती न मिळाल्यानं बच्चू कडू अधिकच आक्रमक झाले. मोर्चात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष राजूभाऊ जाधव, सचिव धर्मराज पाटील तसेच रोहित जाधव, ज्ञानेश्वर मोरे व मनोहर बारी उपस्थित होते.
बी बियाणाचे भाव वाढवलेले, सर्व या लाडक्या बहिणीचे पैसे. आमचा भाऊ रोज रात्री कार्यक्रम करतो, त्याचे पैसे. तुम्ही दारूच्या किती किंमत किती वाढवली, सर्व पैसे आमच्या लाडक्या बहिणीचे त्याच्यामधून वजा जात आहे. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये. म्हणून मी नेहमी सांगतो, हमें ऐरा गैरा मत समझना, ये शेतकरी की जात है. अन्याय अत्याचार करने वाले तेरे सीने पे शेतकरी बांधवांची लात आहे. आणि भावांनो, हे सरकार लबाड आहे, फडणवीस लबाड आहे, अतिशय ढोंग ढोंग करणारं हे सरकार आहे. आणि बच्चू भाऊ, मी तुम्हाला सांगतो, हे सरकार आपल्याला कर्ज माफी देणार म्हणजे देणार, नाही तर यांच्या ढुंगणावर लाथा मारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरू देणार नाही. यांच्या मंत्र्यांच्या गाड्या आम्ही महाराष्ट्रामध्ये फोडल्याशिवाय राहणार नाही. एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
राहिलोय. दीडशे किलोमीटर आम्ही पाहतोय पायी चाललोय. ही हक्काची लढाई आहे भाऊ आणि पैशाची लढाई आहे. ही जातीभेती धर्माची लढाई नाही आहे. तुमच्या असू द्या भगवे, निळे, हिरवे, पांढरे, काय म्हणते तिकडे पिवळे वगैरे, पण तो झेंडा निघतो ना, त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतो, लक्षात असू द्या. तुमच्या झेंड्याचा कलर कुठला असू द्या, पण तो झेंडा तो वापरता तो माझ्या बापाचा आहे आणि तोच बाप अडचणीत असल आणि निळे हिरवे भगवे दाखवून आमचेच मतांतर करत असेल, आमचीच ताकद विभागत असेल, तर तो दंड आहे ना झेंड्याच्या खालचा, तो टाळकड्यात मारता आला पाहिजे. पार्टीत कोणत्या राहा, जातीत कोणत्या राहा, पण आम्ही ठरवलं पाहिजे का मी शेतकरी आहे, मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. मित्र, या शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये सगळ्या जातीचे प्रश्न सुटते.
सगळ्यांचं हित आहे. उद्या जर पंधरा वीस हजार रुपये आमच्या कापसाला भाव भेटला, अकरा हजार रुपये भावाची शिफारस केली, ते पण चुकीची आहे. जो काही हमी भाव काढला तो फार चुकीच्या पद्धतीने काढलेला आहे. पण निमान अकरा हजार पण आम्हाला भेटत नाही. मोदीजीला विचारा, ते चहाची कॅन्टीन चालवत होते आणि त्या चहाच्या कॅन्टीन मध्ये पंधरा टक्के नफ्याने विकायचे का चहा तुम्ही? अरे साधा आम्ही पाहतोय भज्या विकणारा पंधरा मिनिटात भज्याची प्लेट तयार करतो आणि शंभर टक्के नफ्याने विकतो. आम्ही आठ महिने मेहनत करतोय आणि आमचा नफा पंधरा टक्के. आमची आम्हाला लाज वाटते. मला तो मुंबईचा नेता म्हणायचा आहे, हे शेतकऱ्यासाठी काही लढू नको बच्चू, दुसऱ्यासाठी काहीतरी लढ. हे सगळं कामातून गेलेली गोष्ट आहे. अरे ज्यानं म्हणे शेतकरी शरद जोशींना पाडलं, काय कमी केलं होतं शरद जोशी साहेबांना? तुमच्यासाठी विदेश नोकरी सोडून आले, रक्ताचं पाणी केलं, रात्री दिवस भांडलंय, तुमचं अर्थशास्त्र समजून सांगलं, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या रे. रात्री दिवस आम्ही पाहतोय महाराष्ट्रात फिरत होता हा माणूस, दोन दोन तीन तीन लाखाचे मोर्चे काढत होता. घरावर दुर्लक्ष झालं, पत्नीनं आत्महत्या केली आणि त्याच शरद जोशींना आम्ही शेतकऱ्यांना पाळलंय. ना मोर्चात येत ना मतात तुम्ही कामी येत, बातच जात आठवतं. ते जोशी होते म्हणून पडले, पण शेतकऱ्यासाठी लढले म्हणून का निवडून नाही आणलं रे आम्ही? आम्ही काही चिंतन मंथन करणार का नाही? निवडणूक आली म्हणजे जात आठवतं, निवडणूक आली म्हणजे धर्म आठवतं, बटेंगे तो कटेंगे. मग तुमच्या सत्तेमध्ये मेला कोण? हिंदू शेतकरीच मेला ना, काय मुसलमान मेला का? एक आत्महत्या मुसलमानाची नाही आहे. तुम्ही तलवारी चालवल्या माझ्या शेतकऱ्यावर, माझ्या हिंदू शेतकऱ्याला मोदीजी तुम्ही मारलाय, तुम्ही खून केलाय. आम्ही तर सोचतो, आम्ही आम्ही पाहतो, आम्ही मंदबुद्धी आहे म्हणून ठीक आहे, आम्हाला राग येत नाही म्हणून ठीक आहे, नाही तर नेपाळवाले वेळ लागला नसता. अरे इतका फरक. ते दोन हजार दहा मध्ये आमच्या आमदाराचा पगार सत्तर हजार रुपये होता, दोन हजार तेवीस मध्ये आमदाराचा पगार दोन लाख चौदा हजार झाला. इतका फरकानं वाढतंय. पहिला आयोग आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला, सातवा आला आणि आता आठवा येतं. द्या तुम्ही तिकडे पैसे, पण आमचा स्वामीनाथन आयोग मंजूर कधी करताय? त्यासाठी कोण भांडणार आहे, कोण मशाली पेटवणार आहे? ही वेदनेची सभा आहे, वेदना आहे, ह्या दुःख आहे आमचे. आम्हाला काय हौस नाही झालं. केळीचे भाव केरळमध्ये मी पाहिले, आत्ता लिहून आणले मार्केटमध्ये, केरळमध्ये भाव आहे भाऊ तीन हजार रुपये, तीन हजार नऊशे रुपये. युपी मध्ये दोन हजार रुपये भाव आहे, आंध्रामध्ये दोन हजार आठशे आहे आणि कर्नाटकमध्ये दोन हजार आहे आणि महाराष्ट्रात पाचशे, तीनशे पाचशे विकावं लागतं. आणि अनुदान तुम्ही बिहार मधलं पन्नास हजार देतोय, तामिळनाडू दहा हजार देतं, आंध्रा हजार चाळीस हजार देतं पर एकरी.
आम्ही एमआरजीएस मध्ये घेतलंय, पण त्याच्यातही लागण तेवढ्या अटी टाकून ठेवल्या. ही लढाई पैशाची आहे. ज्याप्रमाणे आम्ही अपंगाला पैसे मिळवून दिले, मी अपंगाचं संघटन बांधलं, एक हजार रुपये सहाशे रुपये भाव होता, हजार केला, पंधराशे केला, लढत राहिलो आम्ही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं या देशामध्ये. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आहे. हाय कोणासाठी सरकार मग? सगळ्या उद्योगपत्यांसाठी. अठरा लाख करोड दोन हजार तेरा ते तेवीस पर्यंत दोनशे उद्योगपत्यांचे माफ केले. अठरा लाख करोड फक्त दोनशे लोक उद्योगपत्यांचे, आणि आमच्यासाठी पैसे नाही आहे. शक्तीपीठ पंच्याऐंशी हजार कोटीचा झाला. तो गृहनिर्माणसाठी शहरातली योजना तुमची पंच्याण्णव हजार कोटीची आहे. सात लाख कोटीचं बजेट आमचं राज्याचं, आणि शेतकऱ्यासाठी ठेवले फक्त नऊ हजार कोटी. तामिळनाडूचं बजेट आहे तीन लाख कोटीचं, आणि तिथल्या सरकारनं शेतकऱ्यासाठी ठेवले पंचेचाळीस हजार कोटी. यहाँ का बजेट भी बड़ा है, लेकिन रक्कम बहुत कम है. हे सगळं आम्हाला बदलावं लागणार मित्र, यासाठी लढणं आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय, येत्या या दिवसामध्ये अठ्ठावीस तारखेचं आपलं आंदोलन नागपूरला आहे. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात मुख्यमंत्र्याला घेरायचं आहे नागपूरला. तुमची येण्याची तयारी आहे? कर्जमाफीसाठी, कर्जमुक्तीसाठी, हमी भावासाठी. आणि आम्ही त्यांना पर्याय दिला, जर तुम्ही हमी भाव देऊ शकत नसाल तर पेरणी ते कापणीपर्यंत जेवढे काम मजुरीचे आहे ते एमआरजीएस मधून कव्हर करा. वरतून पाऊस जरी आला, नुकसान जरी झालं तरी आमचं कव्हर होईल. सत्तर टक्के पैसे आमचे वाचन. आम्हाला माहित आहे तुम्ही हमी भाव देऊ शकत नाही, तर तुमच्या बोकांडी जागतिक डब्ल्यू टी ओ बसला आहे. तुमची ताकद नाही. एका फोनवर तुम्ही कापूस आणला मोदीजी. छप्पन इंच वाले थे ना, और ट्रम्प ने एक फोन किया तो झुक गया. ही मानसिकता आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यासाठी एकत्र बसून ते गिरीश महाजन गेले आणि एका तालुक्यातून फिरून आले. काय पिकनिक करायला गेलता का? तसं तर लय जोर येतं, बिबट्या आला का बंदूक काढू का काय काढू. आता तुझ्या सरकारनं आमचे पैसे घेतल्याने वाघापेक्षा जास्त नुकसान काढलं. मारणं मग काढणं बंदूक आता. अरे बिबट्याच्यासाठी बंदूक काढतोय आणि लाखो रुपयाचा चुना तुझं सरकार लावतोय. जाते कुठं? बारा हजार रुपये कापसाले भाव मागितले होते दोन हजार तेरा मध्ये. आम्ही सांगितलं जागतिकरण करू आम्ही केळीचं, सगळ्या जगात केळी पाठवू. मित्र, धान, केळी, फळं देशातल्या जगातल्या सगळ्या देशाला आम्ही पुरू शकतोय. फक्त निर्यातीला थोडी सबसिडी दिली तर. हे पण करत नाही. तुमची केळी मी सांगतोय तीन हजाराच्या खाली येत नाही. फक्त विदेशात पाठवायची व्यवस्था निर्माण करावं लागतं. मानसिकता नाही आहे. मानसिकता का नाही? तुम्ही कधी विचारलं का रे निवडणूक आल्यावर?
निवडणुका जेव्हा आता तुम्ही कधी प्रश्न केले काय? मी माझं मत केळीले भाव भेटल्याशिवाय देणार नाही, आहे तुमच्यात ताकद? एक नाही बोलत. पन्नास साठ लाखाचा हॉल बांधला समाजाले, समाज खुश, तुम्ही खुश, मारा मत. आम्ही शेतीचे प्रश्न घेऊन बोलता आलं पाहिजे, शेतीचे प्रश्न घेऊन लढता आलं पाहिजे. रक्त ओकून ओकून आम्ही लोकांना सांगतो पण ऐकत नाही, कारण जात महत्वाची आहे. एक पोट्ट मला यवतमाळचं भेटलं, म्हटलं येशील का रे तू मोर्चाले? त्यानं फोनवर केलं मला आणि मोर्चात आलो असतो पण माझी मामी भाजपची आहे. म्हटलं घे टोले मग मर तुझ्या मायचं. ही अवलाद आहे आमची साली. तुम्हालाच बोलतोय, जे नाही आले तर ते तुमच्या आता काय बोलावं त्याचं, जे आले नाही ते तर बस. हे सगळं आम्हाला सोडा लागेल मित्र. बच्चू कडू महत्वाचा नाही, उमेश पाटील महत्वाचा नाही, हे स्टेजवरचे लोक महत्वाचे नाही, तुम्ही महत्वाचे आहे. तुमचा संसार महत्वाचा आहे. किती दिवस मेहनत करायची, साध्या पोराची ऍडमिशन सुद्धा चांगल्या शाळेत होऊ शकत नाही आमची. एक पैसा नाही म्हणून इज्जत नाही, इब्रत नाही, बंगला नाही, गाडी नाही, शिक्षण नाही, आरोग्याची व्यवस्था नाही. आणि येत्या काळात तुम्हाला पोरी पण भेटणार नाही, श्राप आहे. तुम्ही दाढी करा का उठबशा काढा का काही करा, पैसे कुठे खिशात तुमच्या, सगळे मुजे राहणार तुम्ही. ते म्हणता ना इळा पिळा जाऊ दे बडीचं राज्य येऊ दे, तर बडीच ठेवणार नाही सरकार. संपला विषय तुमचा. तुमच्या गरिबीत शहराचं व्यवस्था होते. काल मी हिंगोलीत गेलो, एक बाई भांडे घासताना दिसली. मी सहज विचारलो, बाई तू कुठल्या गावची आहे? आणि इथून तीन किलोमीटरची आहे, रोज भांडे घासायला शहरात येतो. म्हटलं दोन एकर शेती आहे, परवडत नाही. म्हणजे खेडे गरीब राहिले पाहिजे आणि भांडे घासणारे लोक मुंबईत गेले पाहिजे. श्रीमंत माणसाची व्यवस्था, तुम्ही गरीब राहण्याचं व्यवस्थित षडयंत्र चालू आहे मित्र हो. आणि म्हणून आपल्याकडून अपेक्षा करतो आहे का एकंदरीत हा लढा हा एवढा सोपा नाही आहे, हा फार कठीण लढा आहे. या सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये एवढे लोक बाहेर आले, भरपूर झाले, कारण अतिशय वाईट अवस्था आहे राज्यामध्ये, देशामध्ये. धर्मांधता झाली आहे सगळी. आपण काही बोला तर ते असं म्हणतात, धर्म जातीशिवाय आजकाल कोणी बोलायला तयार नाही भाऊ. तरी तुम्ही आलात, तुम्ही तुमच्यासाठीच टाळ्या वाजवल्या पाहिजे खरं तर, एकदा स्वतःसाठी तरी वाजवा आहे, पण मोठी गोष्ट आहे. एवढे आले तरी भरपूर झाले. थोडं जर आम्ही अधिक मेहनत घेतली सगळ्यांनी, निवडणुकीत नका मारू मत, पण आंदोलन म्हणून या रे, शेतकरी म्हणून या, हे आपल्याकडून अपेक्षा करतो आहे. वाटत जिल्हाधिकारी अजून आलेले दिसत नाही. पोलीसवाले काही सांगितलं का, निरोप दिला का? हा हा.